प्रशंसापत्रावरील विचार आणि मतं पूर्णपणे वैयक्तिक आहेत आणि आमच्या विचारांशी व मतांशी संबंधित नाही. अनुभवी शिक्षक वापरकर्त्यांसाठी वैयक्तिक आहेत आणि आवश्यक नाही की तो या उत्पादनाच्या सर्व वापरकर्त्यांचे प्रतिनिधित्व करतो. आम्ही त्यांच्या उत्पादन वापरकर्त्यांच्या प्रशंसापत्राला कॉल करण्यासाठी आणि त्यांच्याशी कंपनीकडून मोबदला मिळवण्यासाठी कंपनीशी संबंधित आहोत. ज्यांच्या प्रशंसापत्रांचा समावेश आहे त्यांच्या कंपनीकडून किंवा आमच्याकडून कोणत्याही प्रकारचा मोबदला मिळत नाही.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, प्रायमा जी थ्रीची ही पॉवरफुल सिरीज जी की आधुनिक शेतीला, आधुनिक शेतकऱ्याला डोळ्यासमोर ठेवून तयार करण्यात आलेली आहे. प्रोग्रेसिव्ह टेक्नॉलॉजी याच्यात वापरलेली आहे, प्रीमियम स्टाईल याच्यामध्ये, परफेक्ट कम्फर्ट, या सगळ्या गोष्टींचा संगम या tractor च्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतो. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आहोत आयशरच्या प्रायमा सहाशे पन्नास four wheel drive C R D I या मॉडेलच्या जवळ. हे मॉडेल कसं काम करतं म्हणजे एकंदरीत तुम्ही वरनं जर पाहिलं तर जबरदस्त अशा पद्धतीत हे tractor तुम्हाला पाहायला मिळते. फोर व्हील ड्राईव्ह याच्यामध्ये आणि एकदम लुक आहे, फिनिशिंग जी आहे तर ती सुद्धा सुपर दिसते. त्याच्यात कोणते फीचर येतात, काय काय याच्यामध्ये कोणत्या गोष्टी अवेलेबल आहेत, सगळ्या गोष्टीवरती प्रकाश टाकूया. चला सुरू करू. तर शेतकरी बांधवांनो, या मॉडेलचा विचार करायचा झाला तर सगळ्यात पॉवरफुल दमदार या tractor ची महत्त्वाची गोष्ट ते म्हणजे तीन मोड आपल्याला पाहायला मिळतात. सगळ्यात पहिल्यांदा ई पॉवर मोड याच्यामध्ये जो की साठ एच पीचा या tractor मध्ये पाहायला मिळतो. त्यानंतर एक इको मोड आहे जो की बावन्न एच पीचा आहे आणि इको प्लस मोड सुद्धा या tractor मध्ये आहे आणि जो साडे सत्तेचाळीस एच पीचा या tractor मध्ये आपल्याला दमदार पाहायला मिळतो. या तीनही जे मोड आहे त्याच्यामुळं जे काम करायला आहे डिझेल वाचू शकतं, वेगवेगळ्या एच पीवरती किंवा मोडवरती आपण शिफ्ट करून शेतीतली जी कामं आहेत तर ती आपण सुलभ करू शकतो. मंडळी, दुसरी महत्त्वाची गोष्ट ते म्हणजे साईड शिफ्ट सिंक्रोमाइज गिअरबॉक्स या tractor मध्ये आपल्याला पाहायला मिळतो, जे की शिफ्ट करत असताना आपल्याला एकदम कारसारखी फिलिंग येऊ शकते. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये हायड्रोमॅटिक हायड्रॉलिक्स अशा पद्धतीची एक सुविधा आहे आणि तीनशे प्लस वेगवेगळ्या टाईप्स आहेत. म्हणजे नांगर किंवा आपण जे मोगडा लावतो तर ते तीनशे वेगवेगळ्या पद्धतीनं आपण ॲडजस्ट करू शकतो, अशा पद्धतीचं फीचर याच्यात आपल्याला पाहायला मिळतं. आणि महत्त्वाचं हायड्रॉलिक कॅपॅसिटीचा जर विचार करायचा झाला तर एकवीसशे पन्नास एवढ्या किलोग्रॅमची हायड्रॉलिक कॅपॅसिटी या मॉडेलची आपल्याला पाहायला मिळते. आणि या सगळ्या फीचरच्या माध्यमातून ह्या tractor ला दमदार बनवण्याचं काम झालं आहे. शेतकरी मित्रांनो, याच्यात आणखी एक महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे याच्यात four in one P T O आपल्याला पाहायला मिळतो. सगळ्यात पहिल्यांदा ते म्हणजे मल्टी स्पीड पी टी ओ या tractor मध्ये या मॉडेलमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर रिव्हर्स स्पीड रिव्हर्सचा एक पी टी ओ आहे, त्यानंतर ग्राउंड स्पीडचा एक पी टी ओ आहे आणि लाईव्ह पी टी ओ, अशा चार वेगवेगळ्या पी टी ओमध्ये हे मॉडेल काम करतं कोणत्याही अडथळ्याशिवाय. शेतकरी मित्रांनो, या मॉडेलमध्ये आपल्याला दोन ऑक्सॉल इथं पाहायला मिळतात आणि ह्या ऑक्सॉलचा आपण पलटीसाठी, ट्रॉलीसाठी, या सगळ्या कामांसाठी किंवा शेती मातीतले जे काम आहे त्याच्यासाठी याचा चांगल्या पद्धतीने वापर करू शकतो. शेतकरी बांधवांनो, आयसर प्रायमा सहाशे पन्नास या मॉडेलमध्ये आपल्याला एरोडायनामिक हुड या ठिकाणी पाहायला मिळतो. महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे याचा कलर, पेंट वगैरे असेल तर या सगळ्या गोष्टी आणि इथं हेडलाईट जो दिलेला आहे अतिशय सुंदर डिझाईन, ह्यात एकदम चढायचं जे आहे तर ती गोष्ट अतिशय एकदम सु सुंदर पाहायला मिळते, एकदम आरामदायक पद्धतीने ते येऊन बसू शकतो. आणि महत्त्वाचं ते म्हणजे सीट जे आहे, बऱ्याचदा काम करून किंवा tractor चालवून या मणक्याचे त्रास वगैरे बाकीच्या गोष्टी होतात, आरामदायक सीट या tractor मध्ये आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर हे जे स्टेअरिंग आहे, स्टेअरिंगसुद्धा अतिशय जबरदस्त, कारचा फील याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. आणि महत्त्वाची ॲडव्हान्स गोष्ट याच्यामध्ये ते म्हणजे हे जे मीटर आहे, या मीटरमध्ये काही फॉल्ट जर tractor मध्ये असेल तर ते इथं शो होतं किंवा दाखवलं जातं आपल्याला.
यासोबतच आणखी बऱ्याच गोष्टी, इथला जो स्पेस आहे हा स्पेससुद्धा अतिशय उत्तम स्पेस आपल्याला पाहायला मिळतो आणि full to open fuel cap इथं आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजे बटन दाबलं की हा कॅप असा ओपन करता येऊ शकतो इथनं. शेतकरी बांधवांनो, आयसर सहाशे पन्नास प्रायमा सी आर डी I हे जे मॉडेल आहे याच्यात आपल्याला एकशे पंचवीस किलोग्रॅमचं जेरीकॅन वेट इथं पाहायला मिळतंय आणि युनिक म्हणता येईल की बा जे कोणत्या tractor मध्ये मिळत नाही असं युनिक फीचर. वन टचमध्ये इथं आपण बोनट जे आहे तर ते बोनट एका टचमध्येच इथं आपण ओपन करू शकतो अशा पद्धतीनं आणि ह्याला हायड्रॉलिक लावलेलं आहे. अतिशय सुंदर हे फीचर याच्यात पाहायला मिळतं. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या बरोबरच आपल्याला सर्व्हिस जे आहे तर त्याचाही कधी कधी चिंता पडते, पण पाचशे तासाचा एक मोठा सर्व्हिस इंटरवल या मॉडेलसोबत आपल्याला पाहायला मिळतो. पाचशे तासाचा इंटरवल आहे, पाचशे तासानंतर तुम्ही याला सर्व्हिस करू शकता. असे वेगवेगळे जे छोटे छोटे फीचर या मॉडेलचे आहे जे याला ॲडव्हान्स बनवतात, पॉवरफुल बनवतात आणि या सगळ्या गोष्टीचा, टेक्नॉलॉजीचा आणि या सगळ्या फीचरचा आपल्या शेतीमातीसाठी शंभर टक्के चांगला फायदा होऊ शकतो. तर मंडळी, या सगळ्या गोष्टीला तुम्हाला पाहायचं असेल तर नक्की व्हिजिट करा. हे tractor आहे त्याच्याविषयी अधिक चौकशी करा आणि आपल्या शेतीला आधुनिक बनवण्यासाठी हे यंत्र शेतात नक्की सामील करून घ्या.